भिवंडी पद्मनगर येथे शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराजांचे भिंतीचित्राचे अनावरण माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आमदार महेश चौगुले यांच्या शुभ हस्ते संपन्न. भिवंडीत सार्वजनिक शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होत असताना शहरातील पद्मानगर येथे कपिल पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष सुमित पाटील यांच्या कल्पनेतून साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य भिंतीचित्राचे अनावरण तिथीनुसार साजरा होणाऱ्या शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आमदार महेश चौगुले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.